New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आझादनगर तारदाळ येथे संतोष गोपाल पांडा वय 38, राहणार ओडिसा, सध्या शहापूर याचा लोखंडी पाईप व लाकडी दांडक्याने बेदम मारहाण करून खून करण्यात आला. या प्रकरणी शहापूर पोलिसांनी पसार झालेल्या तिघा आरोपींना मिरज बस स्थानकावरून नाट्यमय पाठलाग करत अटक केली. मनोज चंद्रमणी बेहेरा, तपस नरोत्तम बेहेरा व सिबाराम जंबेश्वर बेहेरा, मूळ राहणार ढेंकनाल, ओडिसा या तिघांना न्यायालयाने 3 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान संतोष पांडाच्या मृतदेहाचे IGM रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. मात्र त्यानंतर संतप्त नातेवाईकांनी मृतदेह स्वीकारण्यास नकार दिला. कारखाना मालकाकडून कुटुंबाची झालेली आर्थिक हानी भरून काढण्यासाठी मदतीची मागणी त्यांनी ठामपणे पुढे रेटली. आज दिवसभर तणावपूर्ण वातावरण राहिलं तरी देखील नातेवाईक आपला निर्णय बदलायला तयार नव्हते. अखेर रात्री उशिरा चर्चेनंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेतला. गुरुवारी दिनांक 27 रोजी रात्री 8:30च्या सुमारास श्री बालासव उद्योग समूहाच्या कारखान्यातील इतर कामगारांच्या तक्रारीबरोबरच संशयित आरोपी तपस बेहरा याचीही तक्रार मृत संतोष पांडाने कारखाना व्यवस्थापनाकडे केली होती. याचा राग धरून आरोपी मनोज बेहरा, तपस बेहरा व सिबाराम बेहरा यांनी संगनमताने पांडाशी वाद घालून लोखंडी पाईप व लाकडी दांडक्यांनी त्याच्यावर हल्ला केला. गंभीर जखमी अवस्थेत तो जागीच ठार झाला. हल्ल्यानंतर तिघे संशयित आरोपी पसार झाले. तपासादरम्यान संशयित आरोपींनी इचलकरंजी बसस्थानकातून मिरजेकडे रवाना झाल्याचे पोलिसांना समजले. दरम्यान त्यांचे मोबाईल फोन बंद असल्याने शोध मोहीम कठीण झाली होती. अखेर एका आरोपीचा मोबाईल थोडा वेळ सुरू होताच लोकेशन मिळाले, मात्र लगेचच तोही बंद झाला. पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या मदतीने बस व रेल्वे मार्गावर नजर ठेवली असता मिरज बसस्थानक परिसरातून पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांनी तिघांना ताब्यात घेण्यात यश मिळवलं. या प्रकरणी फिर्याद वसंत सावळेराम शेजवळ, राहणार पाण्याच्या टाकीजवळ शहापूर यांनी पोलीस ठाण्यात दिली आहे.